तर मित्रांनो, हे आहे जोशीमठमधील टॅक्सी स्टँड. इथून तुम्हाला बद्रीनाथकडे जाणाऱ्या टॅक्सी भेटतील. टॅक्सीचा फेअर अराउंड 150 रुपये पर पर्सन आहे, जे तुम्हाला 1 ते 1.5 तासामध्ये जोशीमठमधून बद्रीनाथला पोहोचवतील. बद्रीनाथला जाणारा रस्ता आणि व्ह्यू एक नंबर, खतरनाक, मनमोहक, मजा येईल असा व्ह्यू आहे. ही आहे अलकनंदा रिव्हर, जी पुढे जाऊन भागीरथीसोबत मिळते आणि गंगेत रूपांतरित होते. प्रवासामध्ये मला एक मनमोकळं व्यक्तिमत्व भेटलं, ते म्हणजे हे पाजी.
मंदिराच्या मागच्या बाजूला हे एक छोटंसं हॉटेल आहे, जे हे आजोबा चालवतात. मस्त गरमागरम जेवण मिळतं पोट भरून. याच्यामध्ये डाळ, भात, रोटी, चावल, मस्त एकदम.
हर हर महादेव मित्रांनो. तर मी आत्ता आलो आहे बद्रीनाथमध्ये आणि मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो की महाराष्ट्रातून किंवा पुण्या सांगलीतून जर बद्रीनाथला यायचं असेल तर तुम्ही कसं येऊ शकता. सरळ सांगली किंवा महाराष्ट्रामधून ट्रेन पकडून दिल्लीला या, दिल्लीतून ट्रेन पकडून हरिद्वार किंवा ऋषिकेशला येऊ शकता. ऋषिकेशला हा संध्याकाळी पोचल्यानंतर रात्री तुम्हाला ऋषिकेशमध्ये हॉटेलमध्ये थांबावं लागेल, जिथलं हॉटेलचा रेंट अराउंड 1000 रुपये असेल. त्यानंतर सकाळी लवकर उठून तुम्ही ऋषिकेशमधून जोशीमठच्या बस पकडू शकता किंवा शेअरिंग टॅक्सी करू शकता. शेअरिंग टॅक्सी तुम्हाला 800 रुपये पर पर्सन घेईल, जे तुम्हाला जोशीमठला संध्याकाळी 4 ते 5 वाजूपर्यंत आणून सोडेल. जोशीमठला आल्यानंतर तुम्ही तिथं एक रात्रीचा हॉल्ट करा. जोशीमठमध्ये हॉटेलचे रेट खूप स्वस्त आहेत. 500 रुपयामध्ये तुम्हाला दोघांना किंवा तिघांना रूम भेटेल.
जोशीमठमधून सकाळी बसेस चालतात. बसेस शक्यतो खालूनच फुल होऊन येतात, त्यामुळं तुम्ही तिथूनच एखादी गाडी हायर करा जी तुम्हाला 150 रुपयांमध्ये बद्रीनाथ सोडेल. 40 किलोमीटर आहे जोशीमठमधून बद्रीनाथ. आणि बद्रीनाथमध्ये पोचल्यानंतर खरंच बद्रीनाथचा व्ह्यू हा एक नंबरचा आहे, तुम्ही पाहू शकता. बद्रीनाथच्या दर्शनासाठी तुम्हाला 1 ते 2 तास लागतील. त्याचबरोबर ह्या डोंगरावर एक मंदिर आहे, तिथं एक मंदिर आहे. तो एक पाठीमागे डोंगर झाकला आहे, असं म्हणतात की त्या डोंगरावरचं फुल आणून बद्रीनाथला चढवायचं आणि त्यामुळे तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील.